लाडक्या बहिणींसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पिवळे व केसरी रेशन कार्ड धारक बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार. लाडक्या बहिणींना महिला व बालकल्याण विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्वात मोठी खुशखबर दिली. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी पस्तीसशे कोटी मंजूर केले होते. त्यानंतर आज स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांनी डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. पैसे ट्रान्सफर व्हायला सुरू झालेले आहेत.
तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे.
लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आता रेशन कार्डनुसार वाटप होत आहे. फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी वेगळ्या प-, पद्धतीनं पडताळणी सुरू आहे, ज्यामध्ये तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे यानुसार तुम्हाला किती हप्ता मिळेल हे आता ठरणार आहे. तुमच्याकडे पिवळं, केसरी किंवा पांढरं कोणतंही रेशन कार्ड असेल तर तुम्हाला कोणत्या रेशन कार्डवर किती पैसे मिळतील हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. बहिणींसाठी सर्वात मोठा आनंदाचा क्षण, छत्तीस जिल्ह्यापैकी सहा जिल्ह्यात पैसे वाटप सुरू झाले आहे.
आज संध्याकाळी आठ वाजून सात मिनिटांनी डीबीटी गव्हर्नमेंट द्वारे तीन हजार रुपये आलेले आहे. माझं अकाउंट स्टेट बँकेत आहे नाशिकमधून.
दररोज सहा जिल्हे असे सहा टप्पे करण्यात आलेले आहेत. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आधार कार्डच्या बाबतीत एक सूचना बहिणींना केलेली आहे. ज्यांचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाहीये त्यांच्यासाठी तातडीची सूचना.
त्यात असं लक्षात आलं, पस्तीस लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटचं आधार सीडिंग झालेलं नाही. आधार सीडिंग तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे.
फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी रेशन कार्डचा हा नवा नियम काय आहे, कोणत्या रेशन कार्ड धारकांना एकवीसशे मिळणार, कोणत्या रेशन कार्ड धारकांना पंधराशे रुपये मिळणार हे व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगण्यात येईल. पण आजपासून सहा जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरू झालेला आहे. शिंदे साहेबांनी बटन दाबलेलं आहे. यामध्ये आज सहा, उद्या सहा, परवा सहा अशा दररोज सहा सहा जिल्ह्यात वाटप होईल.
येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण.
आज कोणते जिल्हे आहे ज्याची यादी पुढे सांगेलच, त्या जिल्ह्याच्या यादीत जर तुमचं नाव आलं आणि चोवीस तासाच्या आत जर पैसे आले नाही तर कदाचित तुमचं नाव अपात्रतेच्या यादीत आलं असेल आणि ते कसं चेक करायचं हेही पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. तुम्हाला जर वाटत असेल की तुमची योजना निरंतर चालू राहावी, तुमचा लाभ बंद होऊ नये, त्यामुळे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती शेवटच्या सेकंदापर्यंत थोडा वेळ काढून लक्षपूर्वक कान देऊन ऐका, नाहीतर रडत बसाल की माझा लाभ बंद झाला म्हणून. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, काय नियम लागू झाले लक्षपूर्वक ऐका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल कल्याण विकास मंत्री आदिती ताईंनी पाच मिनिटापूर्वीच अतिशय मोठी घोषणा केली. रेशन कार्ड आणि लाडकी बहीण योजना याचं एक वेगळंच पडताळणी आता सुरू होणार आहेत.
पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे, म्हणून ते पिवळे आणि केशरी कार्डधारक आहेत. त्याच्यामुळे ती जी संख्या आहे ही साधारणपणे दीड कोटीपेक्षा सुमारे त्या त्याच्यापेक्षा अधिक जात असते. त्याच्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही, कारण त्यांचे उत्पन्न हे त्यांना जे कार्ड मिळालेलं आहे, जे पूर्वीपासून अन्न व नागरी पुरवठ्याच्या माध्यमातून किंवा इतर योजनांचा ते लाभ घेत आहेत, त्याच्यामध्ये ते क्लिअर आहे.
मंत्री महोदयांनी सांगितलं की फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारी महिना व्हायच्या आत जमा होणार आहेत. सहा टप्पे करण्यात आलेले आहेत. दररोज सहा जिल्हे घेण्यात येतील. आज कोणत्या जिल्ह्यांचा नंबर आहे, कोणत्या बँक खात्यात पैसे येतील, पण रेशन कार्डच्या संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे, जी तुम्हाला तुमच्याकडे कोणतंही रेशन कार्ड असेल किंवा तुमच्याकडे रेशन कार्ड जरी नसेल तरीही अपडेट जाणून घ्या, कारण की ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांच्यासाठी देखील एक मोठी अपडेट आली आहे. सहा जिल्हे, आजचे कोणते सहा जिल्हे, उद्याचे कोणते सहा जिल्हे याची यादी प्रशासनाने जाहीर केली. प्रत्येक बँकेला यादी पाठवण्यात आली आहे. यादी अनुसार सहा जिल्ह्यामध्ये आज पैसे सुरू होत आहे. ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारीचे एकत्र मिळणार आहे. जिल्ह्यांची यादी लगेच सांगितली जाणार आहे. जिल्ह्याची यादी लक्षपूर्वक ऐका, कारण की अर्थसंकल्पानंतर एकवीसशे रुपयाचा हप्ता देण्यास सुरुवात होणार आहे. आदिती ताईंनी दिली मोठी खुशखबर. महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यापैकी जवळपास दोन कोटी पन्नास लाखाच्या वर लाभार्थी महिला आहेत. त्यांना एका दिवसात वाटप करणं शक्य नाही म्हणून सहा टप्पे केलेले आहेत. पहिला टप्पा सुरू झालेला आहे. पण रेशन कार्डची जी त्या ठिकाणी अट आहे ती फार आता महत्त्वाची होणार आहे. रेशन कार्डच्या बाबतीत काय अट आहे ती ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पण आज कोणते सहा जिल्हे आहेत ते सगळ्यात आधी सांगतो, त्यानंतर रेशन कार्ड कोणता असणार आहे, कोणत्या रेशन कार्डवर किती पैसे मिळणार आहे हे संपूर्ण सविस्तर समजून घ्या. आज बघा आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस यांनी एकवीसशे रुपये मार्च एप्रिल पासून सुरू होणार आहे अशी खुशखबर दिली. तर तुम्ही त्यांना धन्यवाद द्यायचा असेल तर कमेंटमध्ये धन्यवाद देवाभाऊ असं लिहायचं आहे. चला तर आज आपण पाहूयात कोणते सहा जिल्हे आहेत आणि कोणत्या रेशन कार्ड धारकांना एकवीसशे रुपये मिळतील. संपूर्ण यादी तुम्हाला वागणार आहे. यादीत जर नाव आलं नाही तर काय करायचं आहे ते देखील व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. पहा, तुम्हाला ठाऊक आहे सहा प्रशासकीय विभाग आहेत राज्यामध्ये, ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा प्रशासनाने सुरुवातीला निवडलेला आहे. पुणे विभागातून बघा, पुणे विभागातून कोल्हापूर विभागामध्ये पैशाचं वाटप सगळ्यात आधी सुरू होतंय. उर्वरित जे जिल्हे आहेत ज्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर यांना मात्र उद्या किंवा परवा पैसे जमा होतील. दुसरा विभाग आहे नाशिक विभाग. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा. तुमचा जिल्हा जर आला नाही, चोवीस तासाच्या आत जर तुम्हाला पैसे आले नाही, जिल्ह्याचं नाव यादीत असून देखील काय करायचं लगेच सांगणार. रेशन कार्डचा नियम काय बदलला आहे तोही सांगतोय.
पुढचा विभाग जो आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. त्याचबरोबर इथे हप्ता येतो, तर यामध्ये अहिल्यानगरला पहिलं प्रथम स्थान सगळ्यात आधी दिलं आहे. पंधराशे रुपयाच्या स्वरूपात वाटप होणार. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव यांना थोडीशी प्रतीक्षा करावी लागते. त्यानंतर पुढे आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर त्यापैकी आज गडचिरोली जिल्हा सगळ्यात आधी गडचिरोली जिल्हा घेण्यात आला आहे आठव्या हप्त्यासाठी. त्यानंतर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर यामध्ये उद्या किंवा परवा पैसे होतील. त्यानंतर त्यांना थोडीशी वाट पाहावी लागेल. पुढचा विभाग आहे पहा कोकण विभाग. कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्हे येतात. मुंबई शहर, त्यानंतर मुंबई शहर जिल्हा, त्यानंतर मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. त्यापैकी फक्त सिंधुदुर्गामध्ये पैशाचं वाटप हे आधी सुरू होणार आहे. आज सकाळपासूनच याचं वाटप सुरू झालेलं आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल आणि तुमचं यादीत नाव आलं असेल तर नक्की कमेंट करा. रात्रभर ही प्रोसेस सुरू असणार आहे, आज दिवस रात्र ही प्रोसेस असणार आहे. त्यानंतर कोकण विभागातलं जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्राधान्य दिलेलं आहे. पुढचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीच औरंगाबाद. और छत्रपती संभाजीनगर विभागात आठ जिल्हे येतात. छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर यापैकी परभणी जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप सर्वप्रथम होणार आहे. उर्वरित सात जिल्ह्यांना वाट पाहावी लागणार. शेवटचा विभाग अमरावती विभाग. अमरावती विभाग मध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी पैसे, त्यानंतर पण त्यात जर यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला यांना मात्र वेटिंग लिस्टमध्ये ठरवण्यात आलं आहे. सहा जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगण्यात आली आहे. आता रेशन कार्डचा काही नियम आहे, पण तुमचं सगळ्यात आधी रेशन कार्डच्या बाबतीत सांगण्याआधी तुमचं जर या जिल्ह्याच्या यादीत नाव आलं आणि चोवीस तास जर होऊन गेले, अठ्ठेचाळीस तास होऊन गेले आणि यादी जर पैसे जर तुम्हाला आले नसतील तर तुम्हाला काय करायचं ते पुढे सांगतो. आता रेशन कार्डचा नियम काय आहे लक्षपूर्वक ऐका. रेशन कार्ड जे असतात तीन कलरचे रेशन कार्ड आहे, पांढरं, पिवळं आणि केशरी. आता पांढरं रेशन कार्ड ज्या लोकांचं आहे त्यांच्यासाठी शेवटी माहीत आहे, पण पिवळं आणि केशरी रेशन कार्ड जे आहे तर त्यांना अन्न पुरवठा विभागाने का दिलेलं आहे की त्यांचं जे उत्पन्न आहे ते एक लाखाच्या आत आहे. पिवळं रेशन कार्ड असेल तर पंधरा हजाराच्या आत आणि जर केशरी असेल तर एक लाखाच्या आत. म्हणजे सरकारच्या दरबारी अशी नोंद आहे की पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारक जी लोक आहेत तर त्यांचं उत्पादन उत्पन्न जे आहे ते एक लाखाच्या आत आहे. म्हणजेच त्यांची कुठल्याही प्रकारची पडताळणी होणार नाही. आणि ज्यांची संख्या आदिती तटकरे मॅडमनी सांगितल्यानुसार जे आहे ते एक दीड कोटीच्या वर आहे, त्यामुळेच ह्या लोकांची म्हणजे पिवळं आणि जे पांढरं आहे, पिवळं आणि केशरी आहे, सॉरी पिवळं आणि केशरी ज्यांचं रेशन कार्ड आहे त्यांची कुठल्याही प्रकारची पडताळणी तुर्तास तरी होणार नाही. पण पांढरं रेशन कार्ड धारक जे लाभार्थी महिला आहेत तर त्यांचं सरकार दरबारी अशी नोंद आहे की यांचं उत्पन्न जास्त असेल, मग जास्त असेल तर मग म्हणूनच ते चेक देखील करावं लागेल, पडताळणी करावी लागेल. तर त्यामुळे पांढऱ्या रेशन कार्ड धारक ज्या माता भगिनी आहेत तर त्यांची पडताळणी होणार आहे आणि कदाचित येणाऱ्या काळात त्यांच्याकडून उत्पन्नाचा दाखला असेल किंवा त्यांची चारचाकी वाहनाची पडताळणी असेल किंवा घरामध्ये कोणी आयकर दाता आहे तर असे आयकर विभागाकडून तपासणी होऊ शकते.
किंवा त्यांचं जे आहे विविध प्रकारे शासनाच्या याद्या असतील, पाणीपट्टी, घरपट्टी असेल किंवा इतरही ठिकाणाहून त्यांची तपासणी वेगवेगळ्या पद्धतीनं होऊ शकते आणि जेणेकरून त्यांचं उत्पन्न नेमकं किती आहे तर याचा पडताळा होऊ शकतो. तर पांढऱ्या रेशन कार्ड धारकांची कदाचित पुढे चालून जर निकषांमध्ये बसले नाही तर त्यांची योजनाही बंद होऊ शकते. साडेपाच लाख महिला आतापर्यंत बंद झाल्या आहेत, तर तसंच त्यांचंही नाव अपात्र बहिणींच्या यादीमध्ये नक्कीच येऊ शकतं अशी त्या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. तर नक्कीच तुम्ही देखील तुमचं पांढरा रेशन कार्ड असेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला प्राप्त करून घ्या. नवीन जे अर्थसं अर्थवर्ष आर्थिक वर्ष आहे म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस हे दुसरं नवीन वर्ष आहे, तर त्या नवीन वर्षातला तातडीनं तुम्ही काय करून घ्या, उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. कारण की ई के वाय सी आता परत इथून पुढे ई के वाय सी सुरू होणार आहे. ई के वाय सी तुम्हाला जून जुलैमध्ये ई के वाय सी परत एकदा करावं लागणार आहे, तर त्यावेळेस नक्कीच तुम्हाला परत एकदा हे मागवलं जाईल आणि ज्यामध्ये तुमचा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही देखील हे काम अर्जंटमध्ये करून घ्यायचं आहे की आपलं रेशन कार्ड आणि जरी दुसरं पिवळं किंवा केशरी असेल तरी देखील तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. तर असेच नवनवीन निकष बदलत असतात आणि निकषांबद्दल आम्ही नेहमी व्हिडिओ टाकत असतात, तर त्यामुळे नक्कीच तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ सर्क्युलेट करा, व्हिडिओ पाठवा, फेसबुक व्हॉट्सअपच्याद्वारे हा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून बाकीच्याही माता भगिनींना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना हे व्हिडिओची माहिती होईल आणि ते देखील कामं लवकरात लवकर करू शकतील. तर नक्कीच व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.